विधानसभेतही पाहायला मिळाली, कारण क्रीडा राज्यमंत्री उदय सामंत यांना आमदार प्रताप सरनाईक आणि एकनाथ शिंदे यांनी फुटबॉल भेट दिला. राज्यभरात फुटबॉलबाबत जागृती व्हावी यासाठी हा फुटबॉल देण्यात आला. तसंच फिफा फुटबॉलची क्रेजही सुरू आहे, त्या पार्श्वभूमीवरही हा फुटबॉल भेट देण्यात आला. या सगळ्यांशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी मंगेश शेवटे यांनी.
आज विधानभवनामध्ये चक्क फुटबॉल आपल्याला पाहायला मिळतोय आणि फुटबॉल आणलाय ठाण्याचे आमदार प्रताप सरनाईक आणि एकनाथजी शिंदे यांनी. आपल्यासोबत ते सुद्धा आहेत. प्रताप सरनाईक साहेब, आपण फुटबॉल आणलेला आज. आरोग्य
विधिमंडळाचं अधिवेशन आता संपलेलं आहे आणि जगामध्ये वर्ल्ड कप फुटबॉलचा फीवर आहे. प्रामुख्याने मुंबई, ठाण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये फुटबॉल प्रेमी फार मोठ्या प्रमाणात आहे. तरुणांमध्ये फुटबॉलचं एक वेगळं आकर्षण निर्माण झालेलं आहे. आमच्या महाराष्ट्राचे क्रीडा राज्यमंत्री सुद्धा तरुण तडफदार आहेत आणि प्रामुख्याने ते कोकणातले आहेत. ह्या फुटबॉल भेट देण्याचा मागचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्रामध्ये क्रिकेट गल्लोगल्ली खेळलं जातं, परंतु फुटबॉल कमी खेळलं जातं. तर क्रीडा राज्यमंत्री म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांनी फुटबॉलला प्राधान्य द्यावं आणि फुटबॉल पटू जे आहेत त्यांना जास्तीत जास्त जर त्यांनी सहयोग केला तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये फुटबॉल फार मोठ्या प्रमाणात प्रसारित होईल आणि तरुणांचं एक वेगळ्या प्रकारचं फुटबॉलचं प्रेम जागरूक होईल. आणि आम्हाला खात्री आहे की त्यांनी ह्या वर्ल्ड कप फुटबॉलच्या माध्यमातून एक नवीन घोषणा करावी, जेणेकरून महाराष्ट्रातले फुटबॉल प्रेमी खुश होतील.
सरनाईक साहेब फुटबॉल देत आहेत आणि फुटबॉल देताना तुमच्याकडून मागण्या सुद्धा ते करत आहेत. फुटबॉलच्यासाठी संवर्धनासाठी तर खेळ वाढावा म्हणून प्रयत्न व्हायला हवे महाराष्ट्र शासनाकडून.
सर्वप्रथम या संकल्पनेला मी दाद देतो जी प्रताप सरनाईक साहेबांनी या ठिकाणी मांडलेली आहे. विधानसभेचं अधिवेशन संपतंय आणि या पार्श्वभूमीवर वर्ल्ड कप देखील फुटबॉलचा सुरू होतोय. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र क्रिकेटकडे बघतो, कबड्डीकडे बघतो, खो खोकडे बघतो, त्याच पद्धतीनं फुटबॉलचा देखील प्रसार या माध्यमातून व्हावा असं आमदार साहेबांचं म्हणणं आहे आणि महाराष्ट्र शासन सकारात्मक दृष्ट्या या सगळ्या गोष्टीकडे बघेल. क्रीडांगण देखील भविष्यामध्ये शालेय गटाला किंवा 18 ते 25 वयोगटातील मुलांना फुटबॉलसाठी उपलब्ध करून द्यायचे असेल ते देखील देण्याचा शासनाचा मानस राहील. एकंदरीत जो त्यांनी फुटबॉल जो मला दिलेला आहे हा राजकीय फुटबॉल नसून खेळाडू वृत्तीने दिलेला फुटबॉल आहे.
खेळाडू वृत्तीतून दिलेला फुटबॉल आहे आणि फुटबॉलच्या खेळाच्या संवर्धनासाठी राज्य शासनाकडनं प्रयत्न सुद्धा करण्यात येतील ते म्हणतात. एकनाथ शिंदे साहेब पण सोबत आहेत आपल्या. सर, ठाण्यातून तुम्ही फुटबॉल आणले, आज दिलाय.
क्रिकेट तर जगामध्ये काही देशामध्ये लोकप्रिय आहे, पण हा फुटबॉल जो आहे जागतिक पातळीवरचा खेळ आहे आणि खूप खेळाडूंमध्ये स्टॅमिना आणि आत्मविश्वास वाढवणारा हा खेळ आहे. त्यामुळे आणि कधी पावसाळ्यात उन्हाळ्यात कधी खेळू शकतो, त्यामुळे या खेळाला प्राधान्य मिळालं पाहिजे. जी जागतिक पातळीवर याला प्राधान्य दिलं जातं, हा खूप तरुणांमध्ये आकर्षण असलेला खेळ आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील या खेळाला चालना मिळाली पाहिजे, खेळाडूंना महाराष्ट्रातल्या प्राधान्य मिळालं पाहिजे आणि आमचे मंत्री तरुण आहेत, निश्चितपणे खेळाडूंच्या भावना त्यांच्यापर्यंत फुटबॉलच्या माध्यमातून पोहोचवण्याचं आम्ही काम केलंय आणि ते नक्कीच या सर्व खेळाडूंचा आदर करतील, भावनांचा आदर करतील आणि या फुटबॉलला प्राधान्य देतील अशी अपेक्षा.
2 मिनिटांसाठी हा राजकीय फुटबॉल समजला तर गोल कोणाचा होणार यावेळी?
ते काय सांगण्याची आवश्यकता नाही आणि त्याचबरोबर जनता ठरवत असते या सगळ्या गोष्टी.
राजकीय फुटबॉल जर आपण समजला तर गोल कोणाचा, परत तुमचा आघाडीचा की
नाही, दर 5 वर्षानं गोल करण्याचा निर्णय हा जनतेच्या हातामध्ये असतो, मतदारांच्या हातामध्ये असतं आणि ते 3 महिन्यानंतर ती फुटबॉलची मॅच सुरू होणार आहे. परंतु मगाशीच मी सांगितलं, तुमचा हा प्रश्न अपेक्षित धरून प्रताप सरनाईक साहेबांनी खिलाडू वृत्तीनं हा फुटबॉलचा प्रसार होण्यासाठी माझ्याकडे दिलेला आहे, त्याला कुठेही राजकीय स्पर्श नाही.
प्रतापजी?
हो नक्कीच, कारण मी वर्ल्ड कप एक क्रीडा प्रेमी म्हणून किंवा क्रीडापटूचं गाऱ्हाणे त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. अगर राजकीय जरी आखाडा जरी असेल तरी ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकीय कुठल्याही घडामोडी घडू नये किंवा त्याला राजकीय वळण लागू नये ह्या मताचा मी आहे.
नक्कीच
त्यामुळे एक खेळाडू वृत्तीने त्यांना मी एक तरुण क्रीडा राज्यमंत्री म्हणून हा फुटबॉल दिलेला
नक्कीच धन्यवाद सरनाईकजी. सामंतजी, राजकीय अभिनिवेश दूर ठेवत फुटबॉल या खेळ प्रकाराकडे लक्ष देण्यात यावं आणि त्याच्या खेळाच्या प्रचार प्रसारासाठी राज्य शासनानं आता पुढाकार घ्यायला हवा अशी मागणी करत प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे ठाण्याचे जे आमदार आहेत त्यांनी फुटबॉल क्रीडा मंत्री उदय सामंत यांना दिलाय.
आहे. साहेबांचा पीए कुठे आहे रे?
पण हा 3 महिन्यांनी राजकीय फुटबॉल सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे आणि अखेरचा निर्णय जनतेच्या हातात असणार आहे की गोल कोणाचा होणार आहे. कॅमेरा पर्सन राकेश मंगेश चिवटे, साम टीव्ही, मुंबई.
फुटबॉलच्या बातम्यांकडे वळूयात. माजी विजेता.